नंदुरबार जिल्ह्यातील काँग्रेसचे माजी मंत्री पदमाकर वळवी यांनी काही दिवसांपूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख अजित पवार यांची भेट घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याचं निश्चित केलं होतं. याबाबत त्यांनी अधिकृत अशी प्रतिक्रिया देखील प्रसिद्धी माध्यमांना दिली होती. मात्र त्यांनी राष्ट्रवादीसोबत बोलणं सुरू असताना अचानकपणे आपली राजकीय भूमिका बदलत काँग्रेसमध्ये प्रवेश केला असल्याच्या वृत्ताला त्यांनी आता दुजोरा दिला. काँग्रेसचे माजी मंत्री पदमाकर वळवी यांनी काही दिवसांपूर्वीच भाजपमध्ये प्रवेश केला होता. यानंतर पुन्हा धनगर आरक्षणावरून त्यांनी भाजप पक्षाचा राजीनामा दिला आणि विधानसभेच्या निवडणुकीत अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघात उमेदवारी केली. यात त्यांना पराभव पत्करावा लागला. यानंतर त्यांचा पुन्हा राजकीय सक्रिय होण्याच्या हालचाली वाढू लागल्या. यावेळी शिंदे सेनेनं त्यांना दिलेली ऑफर नाकारत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आणि बोलणी सुरू असताना अचानकपणे त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानं विविध चर्चांना उधाण आलंय. प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, माजी शिक्षण मंत्री वसंत पुरके यांच्या उपस्थितीत बुलढाणा या ठिकाणी त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. राज्याचे उपमुख्यमंत्री राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते अजित पवार उद्या जळगावमध्ये येणार आणि यावेळी पदमाकर वळवी यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होणार अशा चर्चा जोरदार सुरू असताना त्यांनी राष्ट्रवादी आणि भाजपला धक्का देत काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. यामुळे नंदुरबार जिल्ह्यात पदमाकर वळवी यांना विरोध करणाऱ्या स्थानिक लोकप्रतिनिधींना त्यांनी हा धक्का दिलाय का, नक्की याचं नेमकं कारण काय, या संदर्भात आता चर्चा सुरू झाल्यात.
मी पदमाकर वळवी सांगू इच्छितो की आता नंदुरबार जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मी नवीनच आता पदार्पण करतोय. भारतीय आपलं राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार या पक्षामध्ये मी प्रवेश करणार आहे. त्या अनुषंगाने माझी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्याशी भेट झाली, सविस्तर चर्चा झाली, राजकीय घडामोडींची चर्चा झाली आणि एकूणच मी खूप मोठा दावा करणार नाही, परंतु नंदुरबार जिल्ह्याच्या राजकारणाच्या अनुषंगाने मी राष्ट्रवादी पक्षाचं काम वाढवणार आहे आणि प्रचार प्रसार करणार आहे. येत्या जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका असतील, नगरपालिका निवडणुका असतील, याच्यामध्ये पक्ष जर जसे आदेश देईल त्या आदेशाप्रमाणे आम्ही काम करू. जर युती झाली तर युती, नाही तर मग स्वतंत्रपणे पार्टीच्या आम्ही लढू. तो पार्टीचा निर्णय राहील, धोरणं पार्टीच्या आदेश असतील. त्यातल्या त्यात माझा जो प्रवेश आहे, माननीय अजितदादा पवार साहेब उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य हे नंदुरबारला स्वतः येणार आहेत आणि पुढच्या आठवड्यामध्ये माझा प्रवेश आहे. साधारणतः गणेश चतुर्थीच्या अगोदर प्रवेशाचे आमचं कार्यक्रम, जाहीर पक्ष प्रवेश आणि मेळावा असं नंदुरबारला होणार आहे. त्याची आमची तयारी सुरू केली आहे. याच्यामध्ये अनेक अजून कार्यकर्ते त्याच्यामध्ये प्रवेश करणार आहे. आणि खास करून मी प्रवेश करणार आहे. आणि माझी ती पुढची वाटचाल आहे की भविष्यामध्ये राष्ट्रवादी पक्षाच्या अनुषंगाने तो विचार लोकांना पोहोचवणे, पक्षाची बांधणी करणे, निवडणुका लढणे, नेतृत्व तयार करणे आणि एकूणच माझं जे योगदान आहे ते मी पार्टीमध्ये देणार आहे. ज्या पक्षात राहू त्या पक्षाचं काम करणं आमचं धोरण आहे. आम्ही काँग्रेसमध्ये होतो, काँग्रेस आम्हीच वाढवलो. आता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाऊ तर राष्ट्रवादी आम्ही वाढवणारच आहोत. तिथं आमचा दृढ निश्चय आहे.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.